पालिका आधीतील जाहिरात लावण्याच्या प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा तोटा केलेल्या कबाडी कंत्राटदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा ठराव महापौर मंगेश पवार यांनी पारित केला शनिवारी झालेल्या पालिका सर्वसाधारण सभेत बोलताना त्यांनी सांगितले की जाहिरात लावण्याच्या कामात कंत्राटदाराने पालिकेच्या नियमांना हरताळ फासून कोट्यवधी रुपयांचे नुकसान केले आहे असा आरोप सदस्यांनी केल्याच्या पार्श्वभूमीवर हा ठराव करण्यात आला यापूर्वी पालिकेच्या सत्ताधारी पक्षाचे नेते हनुमंत कोंगाळी बोलताना म्हणाले की हुबळी धारवाड येथील कबाडी नावाचा कंत्राटदार पालिकेची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करूनही त्याच्यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही ಅವ್ನೇನೋ ಮುಂದುವರಿಸ್ರ ಅವ್ನ ಮೇಲೆ ಎಫ್ ಆರ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಎಫ್ ಆರ್ ಯಾಕೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಅವನ ಮೇಲೆ ಅಂದ್ರೆ ನಿಮಗೆ ಅವನಿಗೆ ಏನಾರ ಒಡನಾಥ ಇದೇನು ರೀ ಆ ನೀವು ಅವರವು ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಧಾರವಾಡನ್ಯಾಗ ಮತ್ತು ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಧಾರವಾಡ ಮನುಷ್ಯನ ಮೇಲೆ ಇಷ್ಟು ಪ್ರೀತಿ ಐತೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ ತಿಳಿವಾತಾರಲ್ಲ ಅದಕ್ಕಾಗಿ ಇದು ಬರೀ ನಾವು ಚರ್ಚೆ ಮಾಡೋದು ಅವರು ನೀವು ಹೋಗ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ರಿ ನಾವು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೇವೆ ಅಂತ ಈ ತರ ಅಧಿಕಾರಿಗಳು ನಡ್ತಾರ ಅದಕ್ ಪೂಜೆ ಮಹಾಪೂರ್ ಅವ್ರೆ ಇದು ಒಂದು ಹಂತಕ್ಕೆ ಬರ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಯಾರು ತಪ್ಪು ಮಾಡ್ಯಾರ ಯಾರು ತಪ್ಪೇತಿ ಆ ಸಿಬ್ಬಂದಿ ಹಿಡಿದು ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ರಿಲೀವ್ ಆಗ್ತಿತ್ತು ಸಸ್ಪೆಂಡ್ ಆಗ್ತಿತ್ತು ಅವ್ರ ಮೇಲೆ ಇನ್ಕ್ವರಿ ಆಗ್ತಿತ್ತು ಏನಾಗ್ತಿವೋ ಒಂದು ಆದೇಶ ಮಾಡಿರಿ ಅಂದ್ರೆ ಇದು ಮಾಡಿದ ಬಳಕನ ಒಂದು ಅಧಿಕಾರಿಗಳು ಒಂದು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ನ್ಯೂಸ್ ಹೋಗ್ತೈತಿ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋದ್ ನ್ಯೂಸ್ ಹೋಗ್ತೈತ್ರಿ ಅದಕ್ಕೆ ಪೂಜಾ ಮಹಾಪೂರ್ ಅವ್ರೆ ಮತ್ತು पार्था। या। पार्था <coughs> यावर आमदार असिफ सेठ यांनी आक्षेप व्यक्त करत पालिका अधिकाऱ्यांनी या प्रकरणी नगर विकास विभागाला पत्र लिहावे अशी सूचना केली

तो उसको ऑप्शन खरीदिए नहीं नहीं मतलब वो ले लो देखो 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 वो उसको देना है कि नहीं ऑप्शन का भी कैलकुलेशन है रेडा ले दीजिए कैंटिलीवर को लोगों को जागरूक करने के लिए कॉर्पोरेशन का ऑर्डर लगा दो बस रे, आप इधर-उधर लगाते हो बिकवाता वन वीक कॉर्पोरेशन मार रहे मोर वीक ऑप्शन मार रहे बैठ बैठ आदमी वो कॉर्पोरेशन टिक को या 100 साल रोडनो परिवर्तन आएगा

2013 ಇಂದ 16 ವರೆಗೂ ಒಂದ ಸಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಸರ್ ಆಮೇಲೆ 17 ಇಂದ 20 2020 ವರೆಗೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಸರ್ ಮೇಡಂ ಒಂದ ನಿಮಿಷ ಸರ್ ನಾನು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಅವರು ಪ್ರಪೋಸಲ್ ಕೊಟ್ಟರು ಸರ್ ಅಲ್ಲ ಸರ್ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಚರೋ ಅಥವಾ ಜಾಗ ಅಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ನಾವು ಮಾಡರೋದು ಅಂದ್ರೆ ಆಗ ಏನಾತ ಫಸ್ಟ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಇಲ್ಲಿಂದ ಆತೀರೋ ಸರ್ ಇತ್ತು ಟೆಂಡರ್ ಮೂಲಕ ಮುಕಾಂತರನೇ ಸರ್ 2015 18 ಸರ್ ಆಮೇಲೆ 19ನೇ ಕಂಡೀಷನ್ ಇತ್ತು सर 19 22 वधो फाइल दे सर 15 तक येन ये कंडीशन मध्ये कोर्ट किया या टर्म्स मध्ये कंडीशन ने प्रकार जो टेंडर करदरी येर जना बात तो सर कैंटीन युअर से 20 कैंटीन युअर सर पेलगा म आउटडोर एडवर्टायजर्स पालिकेचे सदस्य शाहिद पठाण यांनी बोलताना अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात पालिका अधिकारी भेदभाव करत असल्याचा आरोप केला नामनिर्देशित सदस्य दिनेश नाशिपुडी यांनीही पालिकेचे अधिकारी श्रीमंत विद्यार्थ्यांनाही शिष्यवृत्ती देत असून असा भेदभाव करणे चुकीचे असल्याचे म्हटले यावेळी उपमहापौर वाणी जोशी पालिका आयुक्त शुभाबी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते विनोद कोलकार के एम एम मराठी बेळगाव